गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोकराव स्वामी यांचा 1 एप्रिलला होणारा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी उत्साहात साजरा करण्याचा निर्णय अशोकराव स्वामी वाढदिवस गौरव समितीच्या बैठकीत घेण्यात आला. यामध्ये शालेय मुलांना शैक्षणिक साहित्य आणि खाऊ वाटप, रक्तदान शिबिर, डोळे तपासणी शिबिर, गोशाळेत चारा वाटप, अनाथालयात जेवण वाटप यासह विविध उपक्रमांचा समावेश आहे. येथील जिजामाता मार्केटमध्ये माजी नगरसेवक दिलीप मुथा यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक झाली. दरवर्षी वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोकराव स्वामी यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी उत्साहात साजरा केला जातो. या वर्षीही त्यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यासाठी त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या चाहत्यांनी अशोकराव स्वामी वाढदिवस गौरव समिती स्थापन केली. या समितीची आज येथील जिजामाता मार्केटमध्ये दिलीप मुथा यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. या बैठकीत 1 एप्रिलला सकाळी अरुण विद्यामंदिर शाळेत मुलांना खाऊ वाटप, गरजू मुलांना दप्तरसह शालेय साहित्य वाटप, अरुण विद्यामंदिरात रक्तदान शिबिर आणि डोळे तपासणी शिबिर, गोशाळेत चारा वाटप, मँचेस्टर वाळू डेपोमार्फत सरबत वाटप करण्यात येणार आहे. याचबरोबर परिसरातील नागरिकांचे Ayushman card, Abha card, PAN card काढण्यात येणार असून अब्दुललाट तालुका शिरोळ येथील अनाथालयात जेवण वाटप करण्याचाही निर्णय यावेळी घेण्यात आला. बैठकीस सुनील तोडकर, युवराज माळी, धनराज खंडेलवाल, अशोक पाटील, चंद्रकांत बडवे, रावसो विठ्ठांना, राहुल जाणवेकर, नागेश पाटील, बाळकृष्ण कित्तुरे, मुन्ना स्वामी, उमाकांत दाभोळे, शिवम केसरवाणी, ॲडव्होकेट बसवेश्वर स्वामी, वेदांते शहा, कोळी सर, प्रशांत गुरव सर, रामचंद्र गुरव, मँचेस्टर वाळू संघटना पदाधिकारी यांच्यासह स्वामीप्रेमी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.